येवला तालुक्यातील कोटमगाव येथे शेतकरी संजय धांद्रे यांच्या शेतातील विहिरीत बिबट्या पडल्याची माहिती वन विभागाला मिळाली. यानंतर वन विभागाच्या रेस्क्यू टीमने तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. मात्र प्रत्यक्षात विहिरीत बिबट्या नसून रानमांजर असल्याचे निदर्शनास आले. यावेळी परिसरातील नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडला. दरम्यान रानमांजर देखील वन्यजीव संरक्षण शेड्यूलमध्ये येणारे असल्याने वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी विहिरीतून पिंजरा सोडत या रानमांजराला सुरक्षितरित्या रेस्क्यू केले व पुढील उपचार करून त्याला नैसर्गिक अधिवासात सोडून देणार असल्याची माहिती वनरक्षक पंकज नागपुरे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली. यावेळी सहाय्यक वनरक्षक शिवाजी सहाने व वनपरिक्षेत्र अधिकारी निलेश आखाडे, भाऊसाहेब माळी, पंकज नागपुरे, वाहन चालक सुनील गुरु आदी अधिकारी कर्मचारी, परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नागपुरे. आज दिनांक 1 जानेवारी रोजी संजय धनगे धांद्रे यांच्या मिळालेल्या बातमीवरून त्यांच्या विहिरीमध्ये बिबट हा प्राणी पडलेला असे सांगितले, परंतु जागेवर आले असता पाहणी केली असता सदर वन्य प्राणी हा बिबट्या नसून त्या जागी रानमांजर असल्याची माहिती झाली व त्यालाच आम्ही त्वरित रेस्क्यू करून पुढील कारवाईसाठी त्याला आम्ही वैद्यकीय अधिकाऱ्यांकडे तपासणी करून मग नंतर ते तब्येत चांगली असल्यावर त्याला जंगलात सोडणार आहे.
Dainik Bhramarसाठी प्रतिनिधी दीपक सोनवणे, येवला.